गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या खामखुरा येथील रहिवासी माधव नेवारे यांच्या घरी चहा बनवण्याकरता गॅसचा वापर करण्यात आला असता गॅसच्या हंड्याला एका बाजूने फट पडल्याने आगीचा भडका उडाला. यामध्ये माधव नेवारे यांच्या घर जळून खाक झाला. माधव नेवारे हे धान रोवणीच्या कामाचे मुख्य असल्याने शेतकऱ्यांकडील रोवणीच्या कामाचे मजुरांना मजुरी देण्याकरिता पैसे त्यांच्याकडे जमा करण्यात आले होते. आगीच्या भडक्यात घरात ठेवलेले मजुरीचे चौतीस हजार रुपये तसेच त्यांच्या मुलाकडील सात हजार रुपये असे एकूण एकेचाळीस हजार रुपये जळले आहेत. तसेच घरातील जीवनावश्यक वस्तू पूर्णतः खाक झाल्याने त्यांच्यासमोर उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. विशेष म्हणजे सतत होत असलेल्या मुसळधार पावसाने त्यांच्या घराची भिंतही पडली असून त्यामधून निघण्यासाठी मार्ग मिळाल्याने मोठी जीवितहानी टळली. तर गॅस हंडे पुरवणाऱ्या गाडीतून हंडा ग्राहकांना देताना पुरेशी काळजी घेतली जात नाही असा आक्रोश जनतेकडून व्यक्त केला जात आहे. तसेच झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
मी काल हंडा संपला होता, सायंकाळी नवीन हंडा आणला आणि हंड्याला रेग्युलेटर लावून चाय मांडायला लावला, तर चायचं शेगडी पेटवताबरोबरच तो हंडा लिकेज होता. पेट घेतलं शेगडी हंड्यानं आणि त्याच्यामुळे मग काही वेळानं हंड्याचा ब्लास्ट झाला आणि माझ्या घरातली जे जीवनावश्यक वस्तू जे काही होत्या, तांदूळ, पीठ, हे ते, कपडे लत्ते, आणखी पैसे होते चाळीस पन्नास हजार रुपये, ते जळून खाक झाले आणि अपुराचं कपडे वगैरे सर्व जळून आणि घरही जळला. एवढी परी पूर्णच माझी नुकसान झाले. तरी मला शासनाने लवकरात लवकर घरकुल देण्याची कृपा करावी.